महाराष्ट्राने विकसित भारताचा संकल्प आणखी मजबूत केलाय. मी देशभरातील भाजपच्या आणि एन डी एच्या सर्व कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मी सर्वांचं अभिनंदन करतो. मी एकनाथ शिंदे, माझे मित्र देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं देखील कौतुक करतो. हे वाक्य वापरलेलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षानं अभूतपूर्व असा विजय मिळवल्यानंतर पंतप्रधानांनी दिल्लीमध्ये भाजपच्या पक्ष कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांसमोर बोलताना हे वाक्य वापरलेले आहे. याही पुढे जाऊन ते म्हणतायत की छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर, वीर सावरकर, बाळासाहेब ठाकरे अशी महान व्यक्तींच्या धर्तीनं पूर्वीचे सर्व विक्रम मोडलेले आहेत आणि आम्ही वक्फ बोर्डाचा कायदा रद्द करणार आहोत. आता कौतुक केलेलं आहे इथपर्यंत ठीक आहे, पण त्याच्या पुढचं त्यांचं जे स्टेटमेंट आहे की आम्ही वक्फ बोर्डाचा कायदा रद्द करणार आहोत, याच्यावरून परत एकदा हा कायदा याच्यामधल्या सुधारणा चर्चेमध्ये आलेल्या आहेत. आज आपण माहिती घेणार आहोत या वक्फ बोर्ड कायद्याची, वक्फ बोर्ड याची सुद्धा आणि याच्यामध्ये जे संभाव्य बदल अपेक्षित आहेत, जे आता ऑलरेडी त्यांनी सुरू केले आहेत लोकसभेत, त्या संदर्भातलं बिल सुद्धा मांडण्यात आलेलं होतं त्याची सुद्धा. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये आल्यानंतर त्यांनी जनधन योजना आणली, त्याच्यानंतर जी एस टी आणला, नोटबंदी केली, काश्मीरमधून तीनशे सत्तर कलम हटवलं, सी ए ए याच्यासाठी पावलं उचलली आणि राज्यांद्वारे समान नागरिक कायदा लागू करायला सुरुवात केली. आणि आता केंद्रातलं सरकार तयारी करते वक्फ बोर्ड कायद्यामध्ये बदल करण्याची. अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांनी मागेच वक्फ मॅनेजमेंट बिल लोकसभेमध्ये सादर केलेलं होतं. या विधेयकाचा उद्देश केंद्रीय पोर्टलच्या माध्यमातून वक्फ बोर्डाच्या मालमत्ता संपत्तीची नोंदणी करण्यामध्ये सुलभता आणण्याचा आहे, असं त्यावेळेस त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. आता हे जे विधेयक त्यावेळेस लोकसभेमध्ये मांडण्यात आलेलं होतं त्याच्यातील महत्त्वाच्या काही तरतुदी तुम्हाला सांगतो आणि त्याच्यातल्या फॅक्टसुद्धा. दिल्लीचं एकूण क्षेत्रफळ साडेतीन लाख एकरपेक्षा अधिक आहे, तर वक्फ बोर्डाकडे देशभरामध्ये नऊ लाख एकरापेक्षा जास्त जमीन आहे. रेल्वे आणि संरक्षण मंत्रालयानंतर देशामध्ये वक्फ बोर्डाकडे सर्वाधिक जमिनी आहेत. आता हे जे विधेयक आहे ज्याच्यामध्ये बदल केला जाणार आहे त्या विधेयकाचा उद्देश गरीब मुस्लिमांना न्याय देणं आणि मुस्लिम महिलांना त्यांचा हक्क प्रदान करणं हा आहे. देशामध्ये तीस वक्फ बोर्ड आहेत ज्यांच्याकडे नऊ लाख एकराहून अधिक मालमत्ता आहे. आता हे जे दुरुस्ती विधेयक आहे या दुरुस्ती विधेयकामध्ये केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्य वक्फ बोर्ड यांचं संलग्नीकरण करण्याचा प्रस्ताव आहे, ज्याच्यामुळे मुस्लिम महिलांना आणि बिगर मुस्लिमांना सुद्धा तिथे प्रतिनिधित्व मिळेल. विधेयकातील तरतुदीनुसार वक्फ बोर्डाला त्यांच्या मालमत्तांमधून जे उत्पन्न मिळतं ते देणगीसाठी खर्च करावंच लागणार आहे. राज्य वक्फ बोर्ड ही मालमत्ता वक्फची आहे किंवा नाही हे ठरवू शकणार नाहीये आणि हा कायदा लागू झाल्यानंतर प्रत्येक वक्फ मालमत्तेची नोंदणी आणि पडताळणी करणं हे बंधनकारक असणार आहे. मालमत्तेच्या कागदपत्राशिवाय नवीन वक्फ तयार होऊ शकणार नाही आणि नवीन वक्फ मालमत्तेच्या नोंदणीसाठी वक्फ बोर्डाकडे अर्ज सादर करावा लागेल.
वक्फ बोर्ड त्या अर्जाची छाननी करण्यासाठी नंतर जिल्हाधिकाऱ्यांना पाठवेल. जिल्हाधिकाऱ्यांच्या अहवालानंतरच वक्फची नोंदणी केली जाईल. जिल्हाधिकाऱ्यांनी अहवालामध्ये मालमत्ता विवादित किंवा सरकारी जमीन म्हणून घोषणा जर का केली तर त्याची नोंदणी होणार नाही. नोंदणी जर का केली गेली तरच प्रमाणपत्र दिलं जाईल. कोणत्याही सरकारी जमिनीला वक्फ मालमत्ता घोषित करता येणार नाही. आता या कायद्याच्या अंमलबजावणीनंतर वक्फ मालमत्ता म्हणून घोषित केलेल्या सध्याच्या सरकारी मालमत्ता वक्फ मालमत्ता म्हणून गणल्या जाणार नाहीयेत. ही जमीन सरकारी जमीन आहे की नाही याची चौकशी करूनच निर्णय घेण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना असतील आणि ज्यांची चौकशी ही सर्वेक्षण आयुक्तालयापुढे केली जाणार आहे. बोहरा आणि आगा खान मुस्लिम जे आहेत यांच्यासाठी औकाफ बोर्ड तयार करण्यात यावं असा सुद्धा प्रस्ताव या विधेयकामध्ये होता. आता वक्फ याच्याविषयीची चर्चा करत असताना वक्फ म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. इस्लाममध्ये वक्फ हा एक दान धर्माचा प्रकार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून स्थावर किंवा जंगम अशा दोन्ही प्रकारच्या मालमत्ता दान करता येतात. अल्लाहच्या नावे ही मालमत्ता धार्मिक किंवा जनकल्याणासाठी दान केली जाते. आपली मालमत्ता दान करताना तिचा वापर कशासाठी केला जावा हे सांगण्याचा अधिकार ते दान करणाऱ्याला असतो. उदाहरण जर का द्यायचं झालं तर दान केलेली स्थावर मालमत्ता म्हणजे त्या जमिनीवरती मशीद, दर्गा, कब्रस्तान किंवा शैक्षणिक संस्था उभारण्यात यावी अशी अट वक्फमध्ये दान करणारी व्यक्ती ठेवू शकते. आता वक्फ या जमिनींचा वापर योग्य कारणांसाठी करते की नाही हे तपासण्यासाठी, त्या सर्व गोष्टी रेग्युलेट करण्यासाठी एक बोर्ड तयार करण्यात आलेले आहे. त्याच्याद्वारे हे निर्णय घेतले जातात. म्हणजे एकोणीसशे चोपन्नमध्ये संसदेत वक्फ बोर्ड कायदा तयार करण्यात आला. हा कायदा लागू झाल्याच्या पुढच्याच वर्षी एकोणीसशे पंचावन्नमध्ये प्रत्येक राज्यामध्ये वक्फ संपत्तीच्या नियमनासाठी म्हणजे रेग्युलेशनसाठी वक्फ बोर्ड स्थापन करण्याची तरतूद करण्यात आली आणि त्याच्यानुसार सध्या देशामध्ये आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये मिळून जवळपास तीसच्या आसपास वक्फ बोर्ड आहेत. या वक्फ बोर्डामार्फत दान केलेल्या जमिनींना रेग्युलेट केलं जातं. काही ठिकाणी फाळणीनंतर भारतातून पाकिस्तानात गेलेल्या मुस्लिमांच्या जमिनीसुद्धा या वक्फ बोर्डाच्या अधिपत्याखाली आल्या. मुस्लिम समाजाचं कल्याण करण्यासाठी, त्यांची सामाजिक सुधारणा होण्यासाठी या जमिनींचा वापर व्हावा हा सुद्धा या वक्फ बोर्डच्या कायद्यामागचा हेतू होता. पण हा हेतूच कुठेतरी बाजूला पडलाय की काय अशी चर्चा अधूनमधून होत असते. बाबरी मशीद पाडल्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या सरकारनं वक्फ बोर्ड कायदा एकोणीसशे चोपन्न रद्द करून वक्फ बोर्ड कायदा एकोणीसशे पंच्याण्णव तयार केला. याच्यामध्ये वक्फ बोर्डाला मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी देण्यात आल्या. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये या कायद्यामध्ये सुधारणा करून वक्फ बोर्डाला असलेले अधिकार अधिक व्यापक करण्यात आले, अधिक अधिकार देण्यात आले.
सध्या भारतामध्ये वक्फ बोर्डाकडे नोंदणी असलेल्या स्थावर वक्फ मालमत्तेची संख्या आठ लाख बहात्तर हजार तीनशे एकवीस इतकी आहे. देशभरामध्ये नऊ लाख चाळीस हजार एकरापेक्षा जास्त जमीन या वक्फ बोर्डाच्या अधिपत्याखाली आहे. अल्पसंख्याक मंत्रालयाच्या Waqf Assets Management System of India म्हणजेच वामसी या पोर्टलवरती या संदर्भातली अधिक माहिती तुम्ही शोधू शकता. भारतामध्ये संरक्षण खातं आणि रेल्वेनंतर तिसऱ्या क्रमांकाची सर्वाधिक मालमत्ता ही वक्फ बोर्डाकडे आहे. एकट्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस हजार सातशे एक इतक्या स्थावर मालमत्ता या वक्फ बोर्डाच्या नावानं रजिस्टर आहेत. तसंच तीन लाख छप्पन हजार इस्टेट आणि सोळा हजार सातशे तेरा जंगम म्हणजे चलसंपत्ती वक्फ बोर्डाच्या नावे देशभरामध्ये आहे. आता या सगळ्या मालमत्तांमधून मिळणारं वक्फ बोर्डाचं एकूण वार्षिक उत्पन्न फक्त दोनशे कोटी रुपये असल्याचं सांगितलं जातं. आणि फक्त हा शब्द याच्यासाठी की एकूण अंदाज यावा म्हणून. शैक्षणिक संस्था, कब्रस्तान, मशिदी तयार करणं, वक्फला मिळालेल्या संपत्तीची किंवा तिच्या लाभार्थ्यांची नोंद ठेवणं आणि वक्फ काउन्सिलच्या नियमांचं पालन करणं ही वक्फ बोर्डाची सगळ्यात महत्त्वाची कामं आहेत. आता वक्फ बोर्ड कायदा आणि त्याच्यावरून अनेकदा वाद झालेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे वक्फ बोर्ड कायदा एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये दोन हजार तेराला सुधारणा जी करण्यात आली त्या सुधारणेनुसार सेक्शन चाळीस अंतर्गत वक्फ बोर्डाला मिळणारे अधिकार वाढले होते. सेक्शन चाळीसनुसार एखादी मालमत्ता वक्फ बोर्डाची आहे किंवा नाही हे ठरवण्याचा, त्यासंबंधित चौकशी करण्याचा अधिकार हा वक्फ बोर्डाला देण्यात आला. वक्फ बोर्डाच्या निर्णयावरती कोणालाही जर का आक्षेप असेल तर त्याच्यासाठीचं वक्फ बोर्ड ट्रिब्युनल सुद्धा त्यांनी तयार केलेलं होतं. दाद मागायची असेल तर त्या ट्रिब्युनलमध्येच मागायची आणि या ट्रिब्युनलचा निकाल अंतिम असतो हे सुद्धा त्याच्यामध्ये होतं. मग न्यायालयामध्ये दाद मागता येते निश्चितपणे नंतर पण, पण एकूणच प्रक्रिया खूप किचकट असल्यामुळं याच्याविषयी जास्त रोष सुद्धा निर्माण झालेला दिसून येतो. दोन हजार तेरामध्ये या दुरुस्ती विधेयकात देखील वक्फ मालमत्ता नियुक्त करण्याचे व्यापक अधिकार या बोर्डाला देण्यात आले. वक्फ बोर्ड कायद्याच्या सेक्शन तीन नुसार एखादी जमीन वक्फची आहे असं जर का वक्फला वाटलं तर ती जमीन वक्फ बोर्डाच्या मालकीची होते. एकदा ही जमीन त्यांची झाली की तिच्यावरती हक्क सांगणं कठीण होतं, कारण की ती जमीन वक्फची आहे किंवा नाही हे सिद्ध करण्याची जबाबदारी त्या व्यक्तीची आहे ज्याची जमीन वक्फ बोर्डानं स्वतःच्या मालकीची सांगितलेली आहे. आता वक्फकडे मोठ्या प्रमाणात फौजफाटा असतो, त्याच्यामुळे त्यांना हे डिफेंड करणं सोपं जातं. पण ज्या सामान्य माणसाची किंवा कुणाचीही मालमत्ता वक्फने घेतलेली आहे वक्फ असं सांगून त्यांना ही सगळी प्रक्रिया खूप किचकट असते. एखादी व्यक्ती केस जिंकू शकेल याची शक्यता सुद्धा कमीच आहे. दोन हजार नऊ नंतर वक्फ बोर्डाच्या मालमत्तेमध्ये दुपटीने वाढ झाल्याचं सांगितलं जातं. एकोणीसशे चोपन्नमध्ये वक्फकडे असलेल्या मालमत्तेची संख्या ही बावन्न हजार इतकी होती. दोन हजार नऊ पर्यंत त्याच्यामध्ये वाढ होऊन ती तीन लाख झाली. तर दोन हजार नऊ पासून आत्तापर्यंत ही मालमत्तेची संख्या जी आहे ती अजून वाढल्याचं आपल्याला दिसून येते. भाजपला वक्फ बोर्डाची जमीन विकायची आहे, भाजपला ही जमीन विकल्यानंतर त्याचं अजून पुढे काहीतरी करायचं आहे. भाजप आता भारतीय जनता पार्टी राहिलेली नाही तर भारतीय जमीन पार्टी झालेली आहे. तसंच वक्फ कायद्यामध्ये जे बदल प्रस्तावित आहे त्याच्यामुळं दान धर्म या संकल्पनेचं महत्त्व कमी होतंय आणि अतिक्रमण केलेल्यांना मालमत्तेचा मालक बनवण्यासाठी हे बदल केले जात आहेत अशी टीका या प्रस्तावित सुधारणांवरती सातत्याने करण्यात आलेली दिसून येते. वक्फ बोर्डाच्या ताब्यात असलेल्या अनेक मालमत्तांवरून वाद आहेत का, तर निश्चितपणे वाद आहेत. मालमत्ता बळकावली गेली असा सुद्धा खूप साऱ्या जणांचा आक्षेप आहे. तक्रारी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्राप्त झालेल्या आहेत. खूप साऱ्या केसेस या ट्रिब्युनलमध्ये सुरू आहेत. जवळपास वामसी पोर्टलवरती अठ्ठावन्न हजारांपेक्षा जास्त तक्रारी दाखल करण्यात आल्या. त्याच्यावरून आपल्याला एकूण या विषयाचा अंदाज येऊ शकतो की विषय गंभीर आहे. दोन हजार एकोणीस नंतर वक्फ बोर्ड कायद्यामध्ये सुधारणा करण्याची मागणी सातत्याने होताना दिसते. दोन हजार बावीसमध्ये याबाबत भाजपचे राज्यसभा खासदार हरनाथ सिंग यादव यांनी वक्फ रिपील विधेयक संसदेमध्ये मांडलेलं होतं. वक्फ बोर्ड कायदा एकोणीसशे पंच्याण्णव रद्द करण्याची त्यांनी त्यावेळेस मागणी केलेली होती. दोन हजार तेरामध्ये या कायद्यामध्ये करण्यात आलेल्या सुधारणानंतर वक्फ बोर्डाला अमर्यादित आणि पूर्ण स्वायत्तता देण्यात आल्याचं दोन हजार बावीसच्या या वक्फ रिपील विधेयकात नमूद केलेलं होतं. आठ डिसेंबर दोन हजार तेवीसला या विधेयकावरती राज्यसभेमध्ये शेवटची चर्चा झाली, पण हे खाजगी विधेयक असल्यामुळं त्याच्यावरती पुढे काहीही निर्णय झाला नाही. आता मागे किरण रिजिजू जे आहेत मंत्री महोदय, त्यांनी लोकसभेमध्ये या संदर्भातलं बिल जे आहे दुरुस्ती विधेयक ते सादर केलेले आहे. त्याच्यानुसार अल्पसंख्याक मंत्री केंद्रीय वक्फ काउन्सिलचे अध्यक्ष असतील, तीन खासदार सुद्धा त्याचे सदस्य असतील. केंद्रीय वक्फ काउन्सिलमध्ये दोन महिलांचा समावेश करणं बंधनकारक असेल, दोन बिगर मुस्लिम सदस्य सुद्धा असतील. व्यवस्थापन, आर्थिक व्यवस्थापन, प्रशासन, अभियांत्रिकी किंवा आर्किटेक्चर यांसारख्या क्षेत्रामधून सुद्धा सदस्य बनवले जातील. राज्य वक्फ बोर्डामध्ये जास्तीत जास्त अकरा सदस्यांची तरतूद असेल, दोन महिला आणि दोन बिगर मुस्लिम सदस्यांसाठी सुद्धा तिथं तरतूद असेल. बोहरा आणि आगाखानी समाजातील व्यक्तीही सदस्य बनू शकतील. या सदस्यांमध्ये शिया, सुन्नी आणि ओबीसी प्रवर्गातील किमान एक प्रतिनिधी अनिवार्य असेल असे हे बदल आहेत. आणि जर का वाद झाला तर वक्फ न्यायाधिकरणाच्या निर्णयाला उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्याची सुद्धा त्याच्यात तरतूद असणार आहे. या विधेयकानुसार नव्वद दिवसाच्या आत उच्च न्यायालयामध्ये या विषयाला आव्हान दिलं जाऊ शकतं. आणि सध्या मगाशी सांगितलं तसं वक्फ ट्रिब्युनल सध्या याचा निर्णय घेतं आणि तो निर्णय अंतिम असल्याचं सांगितलं जातं. आता हे बदल जे प्रस्तावित आहेत याच्यातून सरकारला अपेक्षा अशी आहे की या पर्टिक्युलर समाजासाठी आपण काहीतरी सुधारणा करतोय म्हणून. आता टीका काय होतीये तर धर्माशी निगडीत व्यवहारांच्या व्यवस्थापनाचं स्वातंत्र्य संविधानानं दिलेलं असून त्याच्यामध्ये या विधेयकाद्वारे हस्तक्षेप केला जातोय. हे विधेयक संविधान विरोधी आहे. राम मंदिराच्या देवस्थान समितीवरती बिगर हिंदू चालेल का अशी टीका सुद्धा झालेली दिसून येते. आता बघा, ही येऊ घातलेली दुरुस्ती ही समाजाच्या बेटरमेंटसाठी आहे हे सरकार सातत्याने सांगत आलेलं आहे आणि त्या दृष्टीनं सरकार आता येणाऱ्या काळामध्ये पुढे जाईल हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.